नमस्कार, दिशा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. आपण ज्योतिषाकडे का जायचं जेव्हा असा एक प्रश्न येतो, आपले जे आपले आई वडील, आपले आजी आजोबा घरात जेव्हा लहान मुलाचा जन्म झाला की लगेच आपला तो टाईम घेणार, ज्योतिषाकडे जाणार, एक कुंडली काढून विचारणार की माझ्या बाळाची कुंडली काय दाखवतीये, काय चांगलं आहे किंवा कुठे काही अडचण आहे का, हे एकदा विचारणार आणि बस झालं, कुंडलीनी सांगितलं सांगितलं. पण याच्याही पलीकडे ज्योतिषाकडे का जायचं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत प्रत्येक ग्रहांचं मिळालेलं बळ आणि कुठल्या काळात ते बळ आपल्याला चांगल्या पद्धतीचा उपयोग करून घेता येईल हे आपल्याला जाणून घेणं फार इम्पॉर्टंट आहे. मग ज्योतिष जेव्हा आपली कुंडली बघतो तेव्हा तो ग्रहांचं बळ काढतो. आता एक एक्झाम्पल म्हणून सांगते, समजा बुध ग्रह तुमच्या कुंडलीमध्ये चांगल्या स्थितीत स्थित आहे तर आम्ही ज्योतिष म्हणून काय सांगणार की अरे हा बुद्धितत्वाचा माणूस आहे, हा विचारवंत आहे, याला प्रेझेन्स ऑफ माइंड आहे, हा विनोदी बुद्धीचा आहे. मग याच्या विद्यार्थी दशेत किंवा याच्या करिअरच्या दशेत किंवा याच्या फॅमिली सेटलमेंटमध्ये ह्या या गुणांचा त्याला कसा उपयोग होऊ शकतो. आता बुध म्हणजे ही वाणी पण सांगितलेली आहे. आणि समजा तुमचा बुध वीक झालेला दिसला तर एक ज्योतिष म्हणून आम्ही काय सांगणार की अरे बोलताना जरा सांभाळून बोल, जे बोलायचं आहे ते मुद्देसूद बोल, कुठलाही शब्द मिसलीड करता कामा नये किंवा मिसअंडरस्टँडिंग होता कामा नये. म्हणजे आपल्याला तिथे आपल्या बुध म्हणजे आपल्या विचारांना विचारांचा आणि आपल्या भावनांचा ताळमेळ साधता आला पाहिजे. याचा अर्थ काय, बुधाला बळ असेल तर तुम्ही काय उपयोग करू शकता आणि बुधाला बळ नाहीये त्यावेळेस कुठे काळजी घ्यायची आहे हे तुमच्या लक्षात येतं. अजून एक सपोज की गुरु या ग्रहाचं बळ तुम्हाला ज्योतिष सांगतोय की तुझा गुरु चांगला आहे किंवा तुझा गुरु खराब आहे. मग तर गुरु काय सांगतोय की गुरु म्हणजे सत्सत विवेक बुद्धी किंवा आपण त्याला रॅशनल थिंकिंग म्हणतो किंवा आपला सदाचार, आपली समाधान वृत्ती, आपण किती संतोषी आहोत ते सांगतोय. गुरु चांगला आहे तर अर्थातच तो शुभत्वाकडे नेणार. पण ज्या काळात सपोज तुम्ही आमच्याकडे आले ॲज अ ज्योतिष म्हणून आमच्याकडे आले आणि विचारताय की ह्या काळात मला काहीतरी काम करायचं आहे आणि आम्हाला दिसतंय की गुरुबळ आत्ता नाहीये, याचा अर्थ काय, ही संतोषी समाधानी वृत्ती नाहीये, कुठेतरी तुम्ही लालची होऊ शकता, एखादी गोष्ट करायला लोभी होऊ शकता किंवा जिथे काहीतरी काम करता करता चुकीचं पाऊल पडणं जे आपल्या मार्गाला बरोबर नाहीये अशा ठिकाणी पाऊल पडणं म्हणजे तुमचा गुरु दूषित झालाय. आता ह्या काळात काय केलं पाहिजे, त्याची करेक्टिव्ह ॲक्शन काय आहे, त्याला आपण कुठल्या मार्गाने गेलो पाहिजे आणि काय उपासना दिली पाहिजे हे तुम्हाला एक ज्योतिष सांगणार. की त्या काळात तुम्ही चांगला गाईड पकडा किंवा एखादा तुमचा कोच बघा की तो खरंच तुम्हाला तुमच्या बिहाफमध्ये काही सजेशन करतोय का, की तो तुमचा कोचच असा मिळालाय की तोच तुम्हाला मिसलीड करतोय, म्हणजे गुरु दूषित दिसतोय. म्हणजे ग्रहांचं बळ कसं जाणून घ्यावं आणि त्याचा कसा उपयोग करावा हे तुम्हाला ज्योतिष सांगतो. सपोज की चंद्र दूषित दिसतोय, की चंद्राची पॉवर तुमच्या कुंडलीमध्ये मूळ फाउंडेशनमध्ये पण नाहीये आणि आता गोचरीने पण चंद्र तुम्हाला बळ देत नाहीये. याचा अर्थ काय, मनाचा कंट्रोल गेलाय. तुम्ही तुमच्या मनाचा वापर करून ज्या पण काही ॲक्शन घ्यायच्या आहे त्या ॲक्शन घेण्यासाठी मनाचा कंट्रोल गेल्यामुळे मनाची पॉवर नाहीये. मग अशा काळात तुम्ही काय केलं पाहिजे? अगदीच मोठा प्रोजेक्ट आहे, काहीतरी मोठं टेंडर पास होणार आहे, तिथे जाऊन काहीतरी लढायचंय, ही परिस्थिती आता तुमची नाहीये, पण तरीही तुम्हाला करायचंय. तर मग काय काय करू शकतो? जसं मनाच्या बळासाठी आपल्या पूर्वी जे आपण मनाचे संस्कार म्हणतो, पण या सपोज या जनरेशनमध्ये आपण एक ओंकार साधना केली किंवा मेडिटेशन केलं किंवा long breathe in breathe out करून आपल्या मनाचा कंट्रोल घेण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या थेरपीज आहे, पण ज्योतिष तुम्हाला हे पिन पॉइंट करून देतो की आता तुम्हाला चंद्राचं बळ नाही, मग त्या काळात काय काय प्रिकॉशन घ्यायचे हेही तो सांगतो. म्हणजे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये त्याचा बेनिफिट होत असतो की आत्ता माझ्या माझ्या या जीवनावर कुठल्या ग्रहाचा प्रभाव आहे आणि कुठला ग्रह माझ्या बिहाफमध्ये नाहीये, की तिथे मला जास्त प्रमाणात वर्कआउट करायचं. असं तुम्हाला शुक्राचं बळ, शुक्र म्हणजे आनंद देणारा, सगळे एन्जॉयमेंट करणारा, हा कमी झालाय का? किंवा शनी, अगदी जो आपण म्हणतो नैराश्य किंवा वैराग्य, हा जरा खराब शब्द आहे पण वैराग्य वापरलं जातं, असा शनी दूषित आहे का? आणि कुठला ग्रह, हे सगळं सगळं जे गणित आहे हे तुम्ही जर जाणून घेतलं आणि ग्रहांची पॉवर समजून घेतली तर तुम्हाला या ॲस्ट्रॉलॉजी सायन्सचा खूप उपयोग होईल. आणि ते जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्कीच दिशा ॲस्ट्रॉलॉजीला भेट द्या. धन्यवाद.